Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण ही पॅथॉलॉजिस्ट संघटनेच्या वतीने जी जनजागृती मोहीम आयो आयोजित केली होती, या मोहिमेअंतर्गत डॉ.सचिन इंगळे सरांनी जे प्रारंभ केला होता त्यातला पुढचा भाग आज आम्ही देत आहोत. यात वरद लॅबचे संचालक डॉ.केशव गित्ते हे तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर राम कुलकर्णी, पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट संघटनेतर्फे डॉ.केशव गित्ते गिते यांची मी अभिनंदन करतो आणि नो your pathologist ॲक्टिव्हिटीबद्दल ते चार शब्द आपणास मार्गदर्शन करतील अशी.
नमस्कार, माझं लातूर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉ.केशव गित्ते, संचालक व consultant pathologist, Varad pathology lab, Gandhi Chowk, Latur. आपल्याला माहीतच आहे की नुकतीच लातूरमध्ये प्रॅक्टिसिंग पॅथॉलॉजिस्ट अँड मायक्रोबायोलॉजिस्ट या संघटनेची स्थापना झालेली आहे आणि या संघटनेमार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. उपक्रमांचा एक भाग म्हणून नो your pathologist और आपला पॅथॉलॉजिस्ट कोण उपक्रमांतर्गत आज मी आमच्या पॅथॉलॉजी लॅबबद्दल, मी यापूर्वी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर या ठिकाणी पॅथॉलॉजिस्ट म्हणून रक्तपेढी व क्लिनिकल लॅबोरेटरी या ठिकाणी दोन हजार पाच ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये शासकीय नोकरी केलेली आहे. तसेच याच पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या वरद पॅथॉलॉजी लॅबच्या माध्यमातून आपल्या कन्सल्टंट पॅथॉलॉजिस्ट म्हणून आपल्या सेवेत कार्यरत आहे. आता पॅथॉलॉजिस्ट म्हणजे कोण, तर वैद्यकीय क्षेत्रातील साडेचार वर्षाचे बेसिक वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून पॅथॉलॉजी या विषयामध्ये दोन किंवा तीन वर्षाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करणारे डॉक्टर म्हणजेच पॅथॉलॉजिस्ट होय. तर हे पॅथॉलॉजिस्ट पॅथॉलॉजी लॅबमधले पॅथॉ स्पेशालिटी डॉक्टर. तुम्हाला माहीतच आहे की आजकाल हा स्पेशालिटीचा जमाना आहे. म्हणजेच साधं डोकं जरी दुखलं तरी लोक आज मेंदूच्या स्पेशालिटी डॉक्टर म्हणजे न्यूरोलॉजिस्टकडे दाखवायला जातात. त्याचप्रमाणे जेव्हा केव्हा तुम्हाला रक्त किंवा लघवीची तपासणी करायची आहे तेव्हा तुम्ही ज्या ठिकाणी जाणार आहात तपासणी करण्यासाठी त्या ठिकाणी हे तज्ज्ञ डॉक्टर म्हणजे पॅथॉलॉजिस्ट आहेत किंवा नाही याची खात्री करून घेणं आवश्यक आहे. त्या पॅथॉलॉजी लॅबोरेटरीमध्ये तपासणी सर्व प्रकारच्या तपासणी करण्यासाठी जे काही मशीन्स लागतात ती सर्व प्रकारचे मशीन्स उपलब्ध आहेत. त्यामध्ये सेल काउंटर, Biochemistry analyser, A P T T साठी लागणारं मशीन जे आहे ते coagulometer analyser, H H B A one C साठी लागणारं जे एच पी एल सी मेथडचं मशीन आहे तर ते मशीन, मायक्रोबायोलॉजीसाठी लागणारे विविध मशीन्स व इतर अनेक मशीन्स आमच्या लॅबमध्ये उपलब्ध आहेत. तसेच कन्सल्टंट पॅथॉलॉजिस्ट म्हणून मी चोवीस तास पूर्ण वेळ लॅबमध्ये उपस्थित असतो. मागील दोन ते तीन भागामध्ये आपल्याला लक्षातच आलं असेल की ह्या जे काही विविध मशीन्समधून डाटा किंवा रिझल्ट उपलब्ध होतो तर त्याचा अनालिसिस करण्यासाठी आपल्याला पॅथॉलॉजिस्टची आवश्यकता असते. उदाहरणच द्यायचं झालं तर मागे मागील सहा महिन्यापूर्वी माझ्या लॅबमध्ये एक पेशंट आला होता, सीबीसी करण्यासाठी सॅम्पल आलं होतं आलं होतं तर त्याचं सीबीसी रन केलं असता असं लक्षात आलं की त्याच्या डब्ल्यू बी सी किंवा पांढऱ्या पेशी ह्या वाढलेल्या होत्या व त्याचं डिफरन्शियल काउंट हे काही मशीननं दिलं नव्हतं. आता हे डिफरन्शियल डिफरन्शियल काउंट म्हणजे काय असतं तर वेगवेगळ्या विविध प्रकारच्या पांढऱ्या पेशी ओळखून त्याचं वर्गीकरण करणे आणि संख्या निश्चित करणं म्हणजे डिफरन्शियल काउंट असतं. मग मी त्या पेशंटचा पेरिफेरल स्मिअर म्हणजे काचपट्टीवर सॅम्पल घेऊन त्याचं स्मिअर बनवून त्याचं स्टेनिंग करून मायक्रोस्कोप खाली निरीक्षण केलं असता असं आढळून आलं त्याच्या अर्धवट वाढ झालेल्या पांढऱ्या पेशी आहेत. तर अशा प्रकारच्या ह्या पांढऱ्या पेशी ब्लड कॅन्सर किंवा ल्युकेमियाच्या पेशंटमध्ये आढळून येतात. मग त्या पेशंटला इतर काही ॲडव्हान्स तपासण्या आणि बोन मॅरो ॲडवाईस करण्यात आलं आणि ते करून घेतल्यानंतर असं आढळून आलं की त्या पेशंटला ब्लड कॅन्सर किंवा ल्युकेमिया आहे असं त्याचं निदान निश्चित झालं. तर हे असं का होतं? तर ब्लड कॅन्सरच्या पेशंटमध्ये सेल काउंटरवरून सीबीसीचा पूर्ण रिपोर्ट का येत नाही? तर त्या तर ह्या मशीनच्या काही लिमिट असतात. हे मशीन बनवतानाच अशा पद्धतीनं बनवलं जातं की ते फक्त बेसिक पाच प्रकारच्याच पांढऱ्या पेशी ओळखू शकतं. मात्र ब्लड कॅन्सरच्या पेशंटमध्ये आणि ल्युके ल्युकेमियामध्ये ह्या पांढऱ्या पेशीच्या उत्पत्तीपासून ते पूर्ण वाढ होईपर्यंत अनेक प्रकारच्या अर्धवट वाढ झालेल्या पेशी असतात. तर ह्या अशा पेशी आमच्या लॅबमध्ये त्याचं स्मिअर करून काचपट्टीवर घेऊन त्याच्या स्टेनिंग बनवून निरीक्षण करून त्याचं जे ब्लड कॅन्सरचं निदान करण्यासाठी पॅथॉलॉजिस्ट हा खूप आवश्यक असतो. हे एक उदाहरण झालं. असे अनेक प्रकारचे आजार आहेत की जे ज्यांचं अचूक निदान करण्यासाठी पॅथॉलॉजिस्ट आवश्यक असतो. आपल्याला माहीतच आहे की पॅथॉलॉजी ब्रँच ही आता अतिशय ॲडव्हान्स झालेली आहे. त्याच्यामध्ये मॉलिक्युलर टेक्नॉलॉजी व इतर प्रकारचे मशीन्स सुद्धा सध्या उपलब्ध होत आहेत. तर या सर्व मशीनमधून मिळणारा डाटा त्याचं अनालिसिस करण्यासाठी आणि फायनल रिपोर्ट देण्यासाठी पॅथॉलॉजिस्ट आवश्यक असतो. आपण आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की तुम्हाला जेव्हा केव्हा तपासणी करायची आहे तेव्हा तुम्ही योग्य पॅथॉलॉजी लॅबची निवड करा. आजच्या या कार्यक्रमामध्ये नो your pathologist या उपक्रमांतर्गत माझं मनोगत मांडण्याची संधी दिल्याबद्दल आमच्या पॅथॉलॉजी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सचिन इंगळे सर यांचं व माझं लातूर यूट्यूब चॅनल यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.